निजामपूरकडून वासदाकडे जात असताना ट्रॅक्टरच्या अपघातात एक जण गंभीर जखमी. एकशे आठला संपर्क करूनही रुग्णवाहिका आली नाही, त्यामुळे नागरिकांनी खासगी वाहनात ग्रामीण रुग्णालयात पाठविले. सविस्तर वृत्त. आज दुपारी तीन ते चारच्या दरम्यान निजामपूरकडून वासदाकडे जात असताना शेही शिवारजवळ ट्रॅक्टर नंबर एम एच एकोणचाळीस एफ अठ्ठेचाळीस पस्तीस पुढचा टायर फुटल्याने चालकाचा नियंत्रण सुटला. त्यामुळे ट्रॅक्टरचा ट्राला पलटी झाल्याने सुरत दत्तू गावित राहणार वासदा हा ट्राल्याच्या खाली दाबला गेल्याने गंभीर जखमी झाला. त्याला बाहेर काढण्यासाठी नागरिकांनी ट्रॅक्टरला दोरीच्या सहाय्याने ट्राला सरळ करण्यात आले. एकशे आठ संपर्क केल्याने रुग्णवाहिका तीन मिनिटापर्यंत आली नाही. नातेवाईक नागरिकांनी खासगी वाहनात ग्रामीण रुग्णालय खांडबाराला पाठवले. खांडबारा रुग्णालयात प्रथम उपचार करून रुग्णाला एकशे आठ रुग्णवाहिकेने च्या सहाय्याने पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आले. नागरिकांनी आरोप केली की एकशे आठला संपर्क करूनही उपलब्ध होत नसल्याने चार महिन्यापासून खांडबारा ग्रामीण रुग्णालयात एकशे आठ रुग्णवाहिका नसल्याने रुग्णांची गैरसोय होत आहे. पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaaz News, Khandbara.